जिसने पहले निक्की को 3 मिलियन की रेट दी थी। असल में वो गेरिया का आदमी था। उसे सब पता था। निक्की ने फर्जी नहीं बल्कि असली सॉफ्टवेयर सभी टीमों को बेच दिया था। वो शख्स गाड़ी लेकर निक्की से टकराया। निक्की और जेस पकड़े गए। सारे पैसे अब गेरिया के सामने थे। निक्की और जेस को बांध दिया गया। गेरिया गुस्से में था। उसका करोड़ों का रिसर्च अब किसी काम का नहीं रहा। उसे समझ नहीं आ रहा था कि निक्की को असली डेटा मिला कैसे। जब निक्की कुछ नहीं बोला तो गेरिया ने जेस का गन भोंकना शुरू कर दिया। मजबूरी में निक्की ने सब बताया। असली सॉफ्टवेयर जेस के हार में लगे एक चिप से हैक किया गया। जेस ये सुनकर टूट गई और रोने लगी, लेकिन गेरिया हंस पड़ा। उसने कहा, जेस मेरी गर्लफ्रेंड नहीं, बस एक गोल्ड डिगर है। जेस चौंकी, बोली, मैं तो सिर्फ उसकी घड़ी चुराने वाला हूँ। ये पाटेक फिलिपे है, 2 लाख डॉलर की। निक्की हैरान रह गई। जेस अब भी चोरी कर रही थी और उसे जलाने की एक्टिंग कर रही थी। गेरिया अब और नहीं रुकना चाहता था। वो निक्की से सच उगलवाना चाहता था। तभी पीछे खड़े नौकर ने गोली चला दी, सीधे निक्की के सीने में। गेरिया घबरा गया। उसे समझ आ गया कि अब ये मामला बहुत बिगड़ चुका है। वो वहां से भाग गया। जेस रोने लगी, लेकिन तभी नौकर बोला, डर मत, मैं उसके साथ हूँ। असल में वो बूढ़ा नौकर निक्की का ही आदमी था। उसने गोली इस तरह मारी थी कि दिल और नसें फट जाए। सारा फर्स्ट एड करके निक्की को होश में लाया गया। तीनों वहां से निकल गए। निक्की बचपन से अनाथ था और उसी बूढ़े ने उसे सब कुछ सिखाया।
हॅलो, लेट झालं, लेट झालं, लेट झालं. चला जाऊ दे.
लेकिन अब
Gayatri, Sheila Jadhav, Mahira, Shaila, hello.
बूढ़ा उन्हें सड़क पर उतार गया।
Late हो गया.
सारा पैसा ले गया और निक्की के हिस्से में सिर्फ एक
चला असो मंडळी, कशा आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं काय? महिरा जेवण झालं काय? शैला जेवण झालं काय? गायत्री ताई जेवण झालं काय?
दोनों, और यही दिखाता है कि टैलेंट को
यादों की ना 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 ना. हो हो, ओके. <laughs> मस्त. कसलं काम, थकले थकले. दीदी मी तुझी वाटच पाहत होते. सॉरी <laughs> सॉरी सॉरी बरं का, लेट झालं यार. सगळ्या कपाटाचा पसारा आवरला मी, इतकी घाण झाले होते. Hello madam, hello, hi hi hi. Ramkrishna Hari Mauli, Ramkrishna Hari. Hello जी, नमस्कार नमस्कार. हो झालं झालं, ओके. गोट्या, ए गोट्या गोत्या गोत्या. हॅलो जी, हॅलो, हाय, नमस्कार नमस्कार. जेवण झालं काय?
जेवण, किचन सगळं आवरून बसले अजून. अजून तर 10% पसारा राहिलाय. चला मंडळी, सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे रुपाली डे, तुमचं सगळ्यांचं माझ्या काय लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि काय जेवण केलं ते पण सांगा, कुठून बोलत आहात ते पण सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा, येणाऱ्या प्रत्येक माणसाने लाईक करा. नवरा आहे काय? हॅलो ताई, जेवण काय भाजी केली होती? जय शुकनाथ दुधी भोपळा, दुधी भोपळा. जय सुखनाथ महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार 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 मंडळी. नारायण दादा नमस्कार. हाय पागल रूपा. हे पागल का बरं म्हणती ग? पागल का बरं म्हणती बाई? काय पण बोलू नका, शिस्त पाळा. चला मंडळी, सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिक, हॅलो, हाय. नाशिकवरून आहात काय तुम्ही? Okay, good night. काय ताई, आज खूप थकल्याला दिसतायत. हो ना, <laughs> काम होतं थोडं, केलं आता काम. चला असो. हॅलो, नमस्कार धीरज दादा. मग काय बोलू तुला हुशार. अरे बाई, रिस्पेक्ट द्या ना. काय असं मजाक करते, त्याचा अर्थ हा नाही आम्हाला पण राग येतो. पागल म्हणजे काय असतंय? What do you mean पागल? ताई, कुठलं आहात तुम्ही? मी पुण्याची आहे. अस्सलाम वालेकुम बाय. वालेकुम अस्सलाम. लाईव्ह मध्ये या, हसा खेळा, पण शिस्त पाळा. To do do do. आप मेरे नाम ले लो ना. हेलो, नमस्कार आशु, आप मेरा नाम ले लो. हॅलो, नमस्कार भाई, मेरा यूट्यूब चॅनल को सपोर्ट करो. चला मंडळी, सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला. राग आला रे तिला, मग बरोबरच आहे ना. तुम्ही कोणाला पागल कसं बोलणार? आप मेरा नाम ले लो आशू. जय श्रीराम, जय श्रीराम. आज लय भारी दिसते तुम्ही, हो काय? <laughs> चला मंडळी, सगळ्यांनी लाईक करा. योगेश, योगेश, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही मजाक करतो, हसतो, खेळतो म्हणून याचा अर्थ असा नाही आम्हाला राग नाही येत. आम्हाला पण राग येतो, आम्हाला पण देवाने भावना लावलेल्या आहेत. काही पण यार. Hello, hi Dhanraj, hello, hi. Rupali माता की जय हो. ओळखलं का मला? ओळखलं ना? का नाही ओळखलं? ओळखलं, ओळखलं. चला मंडळी, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हो रे धीरज, जेवण झालं. बसव माय, मग खरंच शे ना माय, खरं ते लागस ना, मग मिरच्या लागतीस, खरं बोला का?
पण खूप लवकर राग येतो तुम्हाला. मला राग खूप लवकर येतो, ही ती गोष्ट मी मान्य करते, पण बोलाय पहिले विचार करावा. खानदेशनी फटाकडी काय म्हण नाव, कशा आहात आपण? एकदम मजेत. त्यांची फिलिंग आहे, तोंड सांभाळून बोलावे. मनीषा राख हॅलो नमस्कार. गायत्री बाय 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 ताई, चालली का? एक नंबर दिसतात आज तुम्ही. Thank you so much. Good night Manisha Rakh. Hi hi का आलोक. रुपाली ताई नमस्कार. तू जेवलेस काय? हो हो. जेवण झालं मंडळी. खूप वाईट झालं. कसलं वाईट झालं? <laughs> कसलं <laughs> वाईट कसलं झालं? गोरीपान कुठे गेली होती तू फिरायला? अलिबागच्या ब्रिजला ग. हा हा, अलिबागच्या ब्रिजला फिरायला गेलते मी. जय भीम जय शिवराय. हॅलो नमस्कार. 9:30 झालेत, झोपा नाही तर नवरा मारेल. अरे मी आत्ता आले, 6 मिनिटं झालेत मला. हॅलो हाय. <laughs> चला मंडळी सगळ्यांनी लाईक करा. नाना कापे हॅलो नमस्कार. अक्षरा हॅलो नमस्कार. अक्षर मार्क UP queen आहेस तू. हा <laughs> हॅलो नमस्कार. गजानन दामा नमस्कार. तुझे व्हिडिओ बघितलेत मी. हो का ग? चिकू चिकू असं बोलू नको बेटा, दुसऱ्या वेळेस लक्ष ठेव बरं का. अश्विनी मुके हॅलो नमस्कार. नमस्कार मंडळी नमस्कार. जय महाराष्ट्र जय शिवराय. हाय नमस्कार. आदिवासी गेमर हॅलो जी नमस्कार नमस्कार. येणाऱ्या प्रत्येक माणसाने लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मंडळी जय शिवराय. मी आहे रुपालीने, तुमचं सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. मेकअप बोलो मेकअप. ह काय मेकअप बिकअप नाही केला रे मित्रांनो, आताच काम करून थकले रे. हॅलो नमस्कार हर्षित नमस्कार. आदिवासी हॅलो गेमर गजानन दादा नमस्कार. कुठून बोलतात तुम्ही? मयूर जेवण झालं काय? हो हो मी पुण्याची आहे. रुपा मस्त दिसतेस तू. Thank you so much. Hello नमस्कार मंडळी नमस्कार. जय महाराष्ट्र जय शिवराय. सगळ्यांनी लाईक करा, 15 लाईक कंप्लीट करावेत. आदिवासी गेमर बालासाहेब दादा काय म्हणतात? कसं काय मग? नमस्कार मंडळी. तू कमेंट का वाचत नाही नवीन माणसांच्या सांग. काय नाही रे, वाचते ना. असं का वाटतं तुम्हाला? संजय दादा वाचते ना. दीदी थोडं धीरे धीरे बोलो ना, कुछ समझ में नहीं आ रहा है. कपाट मा देख एक दाव. <laughs> नको नको, आज बोलती थकी जाईल शे मी नाही तर कस कपाट मा. चला मंडळी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं काय? जेवण करूनच आले. चला चला मंडळी लाईक करा, 15 लाईक कंप्लीट करावेत. मी सगळ्यांच्या कमेंट वाचते रे, तुम्हाला का असं वाटतं मला कळतच नाही. माझ्यासाठी तुम्ही सगळे समानच आहेत राव. महेश राणे नमस्कार. मी कमेंट याच्या आधी तुला भरपूर केल्या पण तू वाचल्यात नाही. संजय दादा असं नाही होऊ शकत, प्रत्येक माणसाच्या कमेंट माझ्या लाईव्हमध्ये वाचल्या जातात. आणि प्लीज कमेंटसाठी भांडू नका रे. काय होतं एखादी कमेंट होते 19-20. काय होतं आज स्पेशल? दुधी भोपळा. <laughs> दुधी भोपळा होता, दुधी भोपळा. लाईक करा मंडळी. देव माय काय भारी भरी राहिनी इथली. काय देऊ तुले? <laughs> काय पाहिजे बोल ना. <laughs> चला चला लाईक करा मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करा. देखवा माय असं असं तर वारसा मा. <laughs> नको नको, आज थोडं बोलतं गंध दिशी राही ना.
दीदी, बायकांना किती काम करावं लागतं ना. हो ग माहिरा, तरी पण बायकांची कदर नसते, जाऊ दे तिकडं. <laughs> चला मंडळी, सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. देक्स देक्स देक्स, राम राम. हॅलो, नमस्कार. गणेश गोरे, किती दिवसांनी आले दादा तुम्ही? नमस्कार नमस्कार मंडळी. आज सिंपल कशी काय? सिंपल म्हणजे मी सिंपलच असते. अरे गणेश दादा, असं काय करतात तुम्ही? मंडळी, मी सिंपलच असते, कुठं मेकअप करून येते बरं? हॅलो जी, नमस्कार. नेटवर्क बरोबर चालतंय काय? काय अटकतंय? <laughs> नेटवर्क बरोबर चालतंय काय अटकतंय? मेकअप काय करायला वेळ नाही भेटला. अरे दादा, आप.